हॅलो, नमस्कार मंडळी. आज आहे गुरुवार. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. आज विरूच्या स्कूलमध्ये इंडिपेंडंट डे सेलिब्रेशन असून एक ॲक्टिव्हिटी आणि टिफिनला काहीतरी स्पेशल घेऊन याय सांगितले आहे. ॲक्टिव्हिटी शब्द बोलला तर तो त्याची ॲक्टिव्हिटी दाखवायला आला आहे. ही त्याने मी आणि विरूने मिळून रात्री बनवली आहे व या ॲक्टिव्हिटीमध्ये त्याने स्वतःहून खूप भाग घेतला आहे. प्रत्येक छोटी छोटी गोष्ट मी त्याच्याकडून करून घेतली आहे. जेव्हा तुम्ही मुलांची ॲक्टिव्हिटी करून घेता तेव्हा त्यांना स्वतः त्यामध्ये भाग घ्यायला शिकवा, कारण त्यामुळे त्यांचा भरपूर विकास होतो. प्रत्येक गोष्ट कशी वापरावी याचे त्यांना नॉलेज भेटतं. त्यामुळे स्वतः न करता मुलांनाही सहभागी करून घ्या. जसा आपण नेहमीचा गोड शिरा बनवतो तसा बनवला आहे. त्यानंतर त्यामध्ये ऑरेंज कलर, ग्रीन कलर असे दोन वेगवेगळे कलर मिक्स करून ऑरेंज, व्हाईट अँड ग्रीन कलरचे तीन छोटे गोल बनवून घेतले आहे. त्यानंतर त्याच्या टिफिनमध्ये green colour, white colour and orange colour व्यवस्थित अरेंज करून त्याला टिफिन भरून दिला आहे. तर तो तो खूप आवडीने प बघत होता. त्याने केलेली ॲक्टिव्हिटी देखील तो मला आनंदाने दाखवत होता. आज विरूच्या स्कूलमध्ये खूप छान प्रकारे सेलिब्रेशन झाले आहे. त्यामध्ये त्यांना सॉंग्स, डान्स वगैरे सर्व ॲक्टिव्हिटी करून घेतल्या. विरूने डान्समध्ये पार्टिसिपेट केले होते. तर येताना टीचर बोलले, विरूने खूप छान प्रकारे डान्स केला आहे. तर मला खूप मस्त वाटले व त्यांना ॲक्टिव्हिटीबद्दल हा खाऊ दिलेला आहे. हा घे विरू. ओके, काय दिलं टीचरांनी?
चॉकलेट.
चॉकलेट दिलं. छान डान्स केला. काय बोलल्या टीचर?
इथं दोन ते मी तुला धावून देणार.
खाऊ देणार बोलल्या. आणि मागच्या मंगळवारी बारा तारखेला विरूच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होती. त्यामध्ये आपले Indian leader, important place, Indian festival अशा वेगवेगळे पिक्चर्स दाखवून त्याचे नाव सांगायचे होते. तर त्यामध्ये विरूचा माझ्या थर्ड क्रमांक आलेला आहे. तर मी खूप खुश आहे. त्याच्या बाबांनी व मी खूप त्याच्याकडून रिहर्सल करून घेतली होती. त्याने पूर्ण पार्टिसिपेट व्यवस्थित केली असं टीचर बोलल्या. तर त्या पार्टिसिपेटचा आज त्यांना प्राईज दिलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
बोलून दे, बोलून दे, बोल.
या आहे कॉम्पिटिशनचं प्राईज. कॉंग्रॅच्युलेशन पिल्लू. Thank you. Okay, मी ते खोलते आणि तुम्हालाही दाखवते काय आहे त्याच्यामध्ये. हळूहळू.
ओके, काय आहे पिलू?
Coffee.
Coffee mug. Okay, थांब हे काढून दाखवते मी तुला. थांब, ही फक्त काढून देते. हा,
कॉफी.
तू दाखवणार? ओके, व्यवस्थित. काय काय बघ पिलू याच्यावर? कार दाखव.
दा.
हा, हे भेटलं आहे प्राईज. आता तू काय घेणार आहे उद्यापासून?
दा.
चानो, कॉफी, दूध.
मा. कॉफी. दूध.
आवडलं पिलू तुला? कसं आहे?
मला.
कसं आहे ते?
टाटा.
छान छान आहे. वीरू त्याच्या फ्रेंडकडे खेळण्यासाठी गेला आहे. मी आधीपासून बीज गुरुकुल या ऑनलाईन रजिस्टर कंपनीमध्ये अफिलिएटिंग मार्केटिंग आणि फ्रीलान्सिंगचं काम करत आहे. हे कोर्सेस अटेंड करत असताना मी माझे काही पॉईंटही लिहून घेत असते, जेणेकरून मला त्याची नंतर खूप मदत होते. तुम्ही बघू शकता. विरूचा आज स्कूलमध्ये नंबर आल्याबद्दल त्याच्या बाबांनी त्याच्यासाठी आवडीचे खाऊ मागवलं आहे.
बिदा.
आहे मस्तपैकी डोसा,
तोता. मी होतो.
हे आहे सांबर, हे चटणी.
बिदा.
कसं आहे पिल्लू? ठीक आहे, छान आहे. भरपूर व्हेजिटेबल्स आहेत, त्यामुळे खूप हेल्दी झालं आहे आणि बेसही अगदी बारीक आहे. आपल्या कपड्यांची घडी नीट घालून कपाटात ठेवणे हे त्याला खूप आवडते. ज्यावेळी मी कपडे काढून आणेन त्यावेळी तो मला स्वतःहून विचारतो, मम्मा मी माझ्या कपड्यांच्या घड्या घालून कपाटात ठेवू का? ही त्याची नेहमीची सवय आहे. विरूला आज बक्षीस काय भेटलं?
कॉफी.
दाखवा व्यवस्थित. हे आहे विरूच्या स्कूलमधील डेकोरेशन. टीचरांनी प्रत्येक मुलांना वेगवेगळी ॲक्टिव्हिटी करून आणायला सांगितली होती व त्यांनी ते छान प्रकारे सजावट करून लावली आहे. प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट स्कूलमध्ये खूप छान आहे, त्यामुळे आम्हाला ही स्कूल खूप आवडते. सर्व मुलांचे छोटे छोटे ग्रुप बनवून वेगवेगळे डान्स अरेंज केले होते. वेगवेगळ्या क्लासमधील ज्या ज्या मुलांचे नंबर आले होते त्या मुलांना बक्षीस देण्यात आले.
व खूप छान मुलांनी एन्जॉयमेंट केली. विरूचा डान्स पुढे अटॅच केला आहे. कॉपीराईट क्लेम असल्यामुळे गाणं नाही लावू शकले, पण त्याच्या स्टेप तुम्ही नक्की एन्जॉय करू शकता. तो नक्की व्हिडिओ बघा स्किप न करता, कारण लहान मुलांनी खूप मन लावून अगदी टीचर सांगतील तशा स्टेप्स बघून केल्या आहेत. नक्की एन्जॉय करा. सुनो गौर से दुनिया वालो, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालो, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगाओ, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हे सॉन्ग होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.